Hello guys, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आमच्याकडे कार्यक्रम. ए मध्येच खाक खाक ब्रश करत करत आवाज यायला व्हिडिओमध्ये. हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमच्याकडे पाहुणे येणार आहेत. पाहुणे म्हणजे माझ्या सासरचे, जसं की मी काल तुम्हाला सांगितलं. आज आहे आमच्याकडे घरघुसणीचा कार्यक्रम, तर त्यासाठीच. आणि मलाच रांगोळी काढायला लावली. आता मी रांगोळी काढणार आहे. आत्ताच जस्ट उठले मी. आणि हे बघा, बाकीच्या मुली मस्त बसल्यात आणि मलाच काम लावत आहेत. <laughs> मी वांगे चिरायला लागले म्हणे. हा, म्हणजे मोठी दीदी तेवढं काम करते, बाकीचं कोणी करत नाही हे सांगते. ही तेवढी वांगे चिरते. <laughs> तर आता मी रांगोळी काढून घेते आणि नंतर मला पण तयार वगैरे व्हायचे. ए अरे, आम्ही रांगोळी काढताना माझा व्हिडिओ घे ना. मी काढलेली रांगोळी अशी काहीशी टर्न आउट झाली आणि ही खूप सुंदर दिसत आहे. सृष्टीला लावले मी सगळे रंग भरून ठेवण्याचं कामाला. आणि ही बघा, ही काम सांडलेस ना सृष्टी, काय ग. <laughs> आता दिवाळीचा फराळ चालू आहे आमचा. आम्ही चौघी बसलो एकाच पात्रावर.
Do follow, subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
हा, वेगळं काहीतरी बोललीस आता तू.
आणि मी पहिल्यांदा Youtube मध्ये काहीच.
मी अशी काहीशी तयार झाली आहे, आता येत आहेत म्हणून. आणि आले होते, अर्जुनचा कॉल आला होता की आलेत जवळ म्हणून. मी तुम्हाला पण दाखवते. तर पहिल्यांदाच येत आहेत ते माझ्या गावाकडं, म्हणजे गावाकडच्या घरी. तेव्हा का हां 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 म्हणतायत त्या पोरी. <laughs> मी ब्लॉग घेत आहे. तर आता ह्या आमचं मोठं दार आहे, मग गावाकडे असतं थोडं आल्याबरोबर पाय धुणं वगैरे, तर त्याचं पण मी शूट घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तू, मी तर घेऊ शकत नाही, तू घे. आता नवीन नवीन असं लाजल्यासारखं मला करावं लागेल. एक वर्ष लग्नाला झाले तरी <laughs> एक महिना. बघा, हे आता गोंधळ आमच्या घरी चालू आहे, स्वयंपाक चालू आहे. दोन वहिनी. तुम्ही पाय धुवायचे. तुम्ही तिकडे जा हॉलमध्ये. आता आईसाठी बांगड्या भरण्यासाठी बांगड्यावाल्यांना बोलवलंय, तर म्हणलं त्याचं पण शूट घ्यावं. सगळं शूट घेणं होत नाहीये कारण की मी थोडंसं कामात आहे त्यामुळं. पण मला थोडं थोडं क्लिप पण मी घेते. हां, आले. आईला आता बांगड्या दाखवत आहेत, म्हणजे कोणत्या पाहिजेत ते त्यांच्या मनावर, म्हणून बांगड्या भरण्यासाठी बोलवलं ह्या मावशींना.
ही माझ्या चुलत्या बसल्यात सगळ्या, मम्मी सगळेजण. इकडे बहिणी वगैरे वहिनी सगळ्यांचे गप्पा चालू आहेत. माणसं बसलेत हॉलमध्ये आणि अर्जुन ते सगळे, अर्जुन पप्पा सगळे सगळे गेलेत शेताकडे आणि शेत दाखवण्यासाठी त्यांना. आणि एवढं लांब आहे आमचं शेत. आता गेलेत अर्जुन, बघू त्यांनी व्हिडिओ बनवला की तिकडे माहीत नाही, पण चलो मी पण खूप कामात आहे. जेवढं जेवढं होईल तेवढं तेवढं मी तुम्हाला दाखवते. मावशी बघायला. आता आईचं झालं, सगळ्या बहिणींना चालू आहे बांगड्या भरणं. बघा सगळ्या माझ्या बहिणी बसल्यात काय <laughs> त्यांना बांगड्या भरणं काढायले काढायले व्हिडिओ काढायले. <laughs> तिला म्हणा व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ. हा, काकी बोला तुम्ही. आ? बोला की. काकी जयदाला पण. आज माझं जेवायला वाढून वाढूनच माझी एवढी हालत खराब झाली आहे, माझी अवस्था तुम्ही बघू शकताय. आणि <laughs> शीतल बघायली माझ्याकडे. तर सगळे बसलेत आता, माझे मामा मावशी ते पण आलेत, ते पण तुम्हाला दाखवते. बघा भैया मामा, मामाचे मुलं, मावशी, मावशीचे लेकरं हे पण आले तिकडं. ह्या दोघींचा फोन चालू आहे, असा गोंधळ चालू आहे सगळ्या. आणू <laughs> आले का?
कुठे आहे ती तांदळाचं?
माझं काय नाही. काय आता दीदीचा बर्थडे काल आम्ही करू शकलो नव्हतो, मग अर्जुन आता घेऊन आलेत केक. आणि काय चक चक करतेस ग? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, हॅपी बर्थडे.